ईया रफीयानी आमीन आमीन सुचो नाय तंबुराले माले स्कूल अत्र से इल्याना करे आमीन सुचो नाय तंबुराले आई शक्ता करे अल्लाह आमीन आई शक्ता करे अल्लाह मारे शक्ता की से तुमरे केरे आऊ आमीन स्कूल मदरसेली वाई बिन ಸ್ಕೂಲ್ ಮದ್ರಸು ಬಿಎಡಾಕಲೇ ಅಲ್ಲ ಆಮಿ ಚೋನೆ ನಾಳೆ ಮದ್ರಸಿಂದ ಬರೆಯೋ ಅಂದೂ ಇಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಕಲ್ಲಿನ ನೀ ಅಂದೈವಾಸಿನೋ ಕಲಕ ಬರ್ತಕ್ಕೆ ಕಲೆಕ್ಟರ್ನೇ ಆಫಿ ತಾರಾಹ್ಯನೆ ನಡಕರೆ ಅಲ್ಲಿ ಕೈಯ ಶಕ್ತಿ ಕೂಟಡಾವು ಆರಿ